नाशिक जिल्ह्यातील सातमाळ डोंगररांगेत अनेक किल्ले आहेत आणि त्यापैकी एक म्हणजे मोहनदर किल्ला, ज्याला शिडका किल्ला असेही म्हणतात. हा किल्ला मोहनदर गावाच्या मागं आहे आणि अहिवंतगडापासून 5 किमी अंतरावर, सप्तशृंगी गडापासून 13 किलोमीटर अंतरावर आहे. मोहनदर किल्ला त्याच्या वैशिष्ट्य नेढ्यासाठी खूप प्रसिद्ध आहे, जी एक खिडकीसारखी दिसणारी रचना आहे. या नेढ्याबद्दल अनेक दंतकथा प्रचलित आहेत. एक दंतकथा म्हणजे अशी की महिषासूर आणि त्याचे दोन भावांनी वणी परिसरात राक्षसी राज्य निर्माण केले होते. त्यासाठी स्वतः सप्तशृंगी देवीने महिषासुराच्या दोन भावांचा वध केला, तर महिषासूर रेड्याच्या रूपात पळून जात होता. आणि देवी त्याच्या मागं लागली आणि मोहनदरच्या डोंगराला त्याला गाठले. देवीने डोंगराला लाथ मारून महिषासुराला रोखण्याचा प्रयत्न केला आणि त्याचमुळे डोंगराला नेढं निर्माण झाले असे येथील लोक म्हणतात. तसेच दुसरी दंतकथा असं म्हटले जाते, देवीने महिषासुरावर बाण सोडला आणि तो बाण डोंगराला आदळून नेढेमध्ये बदल झाले. अशा या अनेक गोष्टींमुळे महाराष्ट्रातील प्रत्येक किल्ल्याला त्यांची अशी अनेक खास ओळख निर्माण झाली आहे. पायथ्याला मोहनदरी गावामुळे हा किल्ला मोहनदर नावाने ओळखला जातो. शिवकाळात या गडाशेजारी अहिवंतगडावर खूप महत्त्व होते. मोहनदर किल्ल्याच्या पायथ्यावरून हा गड अहिवंतगडाच्या किती जवळ आहे हे पटकन लक्षात येते. त्यामुळे मोहनदर किल्ल्याचे एकूणच भाग, संरक्षण व्यवस्थेचे महत्त्व पटकन आपल्याला लक्षात येते. ज्या अर्थी इ. स. 1670 साली छत्रपती शिवाजी महाराज यांनी अहिवंतगडाला जिंकून घेतला, त्या अर्थी हाही गड त्याच काळात स्वराज्यात दाखल झाला असला पाहिजे. या किल्ल्यावर विशेष म्हणजे दोन कोरड्या पाण्याचे टाके आहेत. एक टाके आणि तिथं भगवा झेंडा लावला आहे. हा गड लांबीने खूप मोठा आहे, पण रुंदीने अगदी छोटा आहे. गडपायथ्याच्या मोहनदर गावाचे लोक दररोज याच वाटेने आपल्या शेळ्या, मेंढ्या, गुरे, ढोरे किल्ल्याशेजारी डोंगरावर चरण्यासाठी आणत असतात. त्यामुळे आपण गड चढत असल्याची पायवाट एकदम धोडप आहे. या पायवाटेने आपण खिंडीत येऊन पोचल्यावर एक वाट उजवीकडे जाते तर दुसरी वाट डावीकडे जाते. मित्रांनो, नक्कीच भेट द्या या किल्ल्याला. जय शिवराय.